नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी शीतल खूप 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 मनापासून स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ खरंच खूप जास्त स्पेशल होणार आहे, खूपच जास्त इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे, कारण आज मी तुमच्यासाठी एक खरंच खूप छान असा व्हिडिओ घेऊन आले. कारण बऱ्याचदा मला देखील तुमच्या खूप जास्त कमेंट येतात की हां ताई, आम्हाला रांगोळी काढता येत नाही, त्यासाठी काहीतरी ट्रिक सांगा. तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवते. कारण बघा की तुम्हाला जर अजिबातच रांगोळी काढता येतच नसेल किंवा तुम्हाला जर अजिबात रांगोळी हातामध्ये पकडताच येत नसेल तर आपण रांगोळी कशा पद्धतीने काढू शकतो. अगदी थोडी थोडके का होईना आपल्याला रांगोळी काढावीच लागते. किती जरी आपण म्हटलं की मला रांगोळी अजिबात काढताच येत नाही तरी देखील आपल्याला ती आपल्या घरामध्ये थोडी का होईना काढावीच लागते. तर यासाठीच एक खूपच छान अशा ट्रिक्स तुम्ही म्हणाल तर अशा काहीशा ट्रिक्स आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर इथं माझी सगळ्यात पहिली ट्रिक आहे ती म्हणजे बघा, बऱ्याच जणी काय करतात की ज्यांना रांगोळी अजिबात काढताच येत नाहीत तर त्या रांगोळीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात. अजिबात त्यांचा आणि रांगोळीचा दूरदूरपर्यंत कुठलाच संबंध येत नाही. पण किती जरी केलं तरी आपलं घर, आपलं अंगण हे रांगोळीशिवाय अपूर्णच वाटतं. त्यामुळे मला तर वाटतं प्रत्येकीनं तुम्ही आपल्या हातामध्ये रांगोळी पकडण्याचा किंवा ती सोडण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आणि यावरती जर डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर याआधी देखील मी हे व्हिडिओ बनवलेत की तुम्ही डॉट कसं काढू शकताय, एक छोटा डॉट तुम्ही कसा काढू शकताय किंवा रांगोळी हातामध्ये कशी पकडायची, कशी सोडायची यावरती देखील मी डिटेल व्हिडिओ केला आहे. जर तो तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता, तिथे मी त्याची लिंक तुम्हाला देते. तर इथं बघा, अगदी मोडकी तोडकी का होईना नक्कीच तुम्ही रांगोळी काढा आणि याने काय होईल की थोडी का होईना तुम्हाला रांगोळीची सवय होईल. जर तुमचं घर पूर्णपणे जर रिकामच असेल त्यापेक्षा थोडी तोडकी का होईना, मोडकी तोडकी का असेना, रांगोळी तर असेना आपल्या अंगणात आणि ती खरंच खूप छान वाटते. तुम्ही कशीही काढा, ती छानच वाटते. आणि आपलं घर किंवा आपल्या घराजवळचं जे वातावरण आहे ते देखील खूप छान पॉझिटिव्ह अशा पद्धतीचं वाटतं. आणि त्यानंतर इथं बघा, जर तुम्हाला हाताने रांगोळी काढायचं नसेल तर त्यासाठी इथं मी काही ट्रिक तुम्हाला सांगते बघा की अशा पद्धतीचे आपल्या घरातीलच टूल तुम्ही या रांगोळीसाठी वापरू शकता. तर आता इथं मी वापरलं आहे ते म्हणजे हे गाळणं. तर गाळण्याच्या मदतीने देखील तुम्ही अशी रांगोळी जी आहे ती काढू शकता. कलर जे आहे ते तुम्ही अशा पद्धतीने भरू शकता. आणि हेच जर तुम्ही असं हाताने जर कलर वगैरे भरत असाल तर यामध्ये आपला वेळ देखील जातो आणि ते तितके कलर जे आहेत ते अगदी परफेक्ट असे होत नाहीत. त्यामुळे अशा काहीशा टूल्सचा किंवा अशा काही गॅजेटचा नक्कीच तुम्ही वापर करत जा. आणि त्यानंतर बघा, ही देखील एक खूप छान अशी ट्रिक आहे.
तर त्यासाठी इथं बघा मी हे गाळणं वापरलं आहे आणि याने देखील बघा तुम्ही अगदी सहज अशी रांगोळी काढू शकता. कुठलाही विना सायास तुम्ही किंवा विना त्रास तुम्ही अगदी सहज याने रांगोळी काढू शकता आणि अगदी परफेक्ट अशी रांगोळी याने देखील तुम्ही काढू शकता. इथं बघू शकताय मी या नरसाळ्याचा वापर करून मी रांगोळी काढते. याने डॉट देखील अगदी सुंदर येत आहेत. जितकी आपण हाताने रांगोळी जी आहे ती परफेक्ट काढू शकत नाही तर तितकीच आपण या अशा वेगवेगळ्या टूल्सचा वापर करून रांगोळी जी आहे ती आपण काढू शकतो. तर इथं मी वेगवेगळ्या डिझाईन ज्या आहेत त्या तुम्हाला करून दाखवते बघा. तर इथं मी लाईन्स मारलेत किंवा छोटे छोटे सर्कल जे आहेत ते देखील काढून दाखवलेत किंवा वेगवेगळ्या डिझाईन ज्या आहेत त्या देखील तुम्ही या नरसाळ्याचा वापर करून काढू शकता. ज्यांना अजिबातच रांगोळी येत नाही त्यांच्यासाठी हा खूपच छान असा पर्याय आहे बघा. आणि त्यानंतर आता मी इथं तुम्हाला स्पूनचा वापर करून रांगोळी कशी काढायची ते दाखवते. तर यासाठी मी इथं डॉट जो आहे तो करून घेतला आहे आणि त्यानंतर या स्पूनचा वापर करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण यापासून वेगवेगळ्या प्रकारची फुलं जी आहेत ते बनवू शकता. आणि यावरतीच एका डॉटपासून आपण वेगवेगळी फुलं जी आहेत ती कशी तयार करायची किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर सुंदर रांगोळी ज्या आहेत त्या आपण फक्त एका डॉटपासून कशा काढायच्या यावरती देखील आपला एक व्हिडिओ जो आहे तो मी आधी केलेला आहे आणि तो आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेकआउट करू शकता. आणि त्यानंतर इथं पुन्हा मी अजून एक पद्धत जी आहे, जी आपण पद्धतीचं फूल जे आहे ते आपण काढू शकतो, त्या पद्धतीचं फूल इथं मी तुम्हाला काढून दाखवते बघा. तर अशा पद्धतीने मस्त असं फूल इथं आपलं तयार झालं आहे. अगदी वेगवेगळ्या प्रकारची सुंदर सुंदर फुलं आपण एका डॉटपासून काढू शकतो. आणि आता त्यानंतर बघा की एक व्हिडिओ बघा खरंच खूप जास्त व्हायरल होतोय की झटपट पटापटचा, तर त्याच पद्धतीचं हे टूल जे आहे ते इथं माझ्याकडे अवेलेबल आहे आणि या पद्धतीने तुम्ही अगदी काही सेकंदांमध्ये रांगोळी जी आहे ती काढू शकता. ज्यांना अजिबातच रांगोळी काढताच येत नाही त्यांच्यासाठी हा मी तर म्हणे अगदी उत्तम असा पर्याय आहे. फक्त या डब्बीमध्ये आपण रांगोळी जी आहे ती भरायची आणि अशा पद्धतीने टॅप केलं तर अगदी सहज असं फूल हे इथं आपलं तयार होतं. आणि त्याच पद्धतीने इथं बघा हे रंग भरण्यासाठी देखील किंवा कलर करण्यासाठी रांगोळीचे वेगवेगळे शेड्स तुम्ही ह्या डब्बीने जे आहेत ते अशा पद्धतीने भरू शकता. तर याने देखील अगदी आपलं काम जे आहे ते खूपच जास्त सोपं होतं. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही रंग जो आहे तो भरू शकता. किंवा जर तुम्हाला बॉर्डर रांगोळी वगैरे काढायची असेल किंवा वेगवेगळ्या शेड्समध्ये तुम्हाला जर रांगोळी हवी असेल तर हे टूल खरंच खूप छान आहे आणि याने अगदी सहज असा रंग जो आहे तो आपण भरू शकतो आणि अगदीच मस्त याने रांगोळी आपली तयार होते. आणि हे देखील खरंच खूप छान असं टूल आहे जर तुम्हाला अजिबातच रांगोळी काढताच येत नसेल तर. आणि त्यानंतर बघा आपल्याकडे बऱ्याचदा ह्या अशा बॉटल ज्या आहेत त्या घरी अवेलेबल असतात किंवा फेविकॉल वगैरे अशा देखील याच्या देखील बॉटल तुम्ही या रांगोळीसाठी वापरू शकता. जर तुम्हाला हातामध्ये रांगोळी पकडायची नसेल किंवा तुम्हाला पकडताच येत नसेल तर ही ही जी बॉटलचा हा जो ऑप्शन आहे तो तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहे मी तर म्हणेन, कारण याने देखील रांगोळी बघा खरंच खूप छान अशी पडते. अगदी आपण हाताने देखील इतकी सुंदर रांगोळी काढू शकत नाही तितकी छान अशी रांगोळी या बॉटलने पडते. तर घरातील कुठले एखादी फेविकॉलची रिकामी बॉटल जरी तुम्ही या रांगोळीसाठी वापरली तरी देखील चालेल, याने देखील अगदी परफेक्ट अशी रांगोळी तुमची इथं तयार होईल. आणि आता आपलं त्यानंतरचं पुढचं टूल आहे ते म्हणजे हा असा फोर्क, ज्याला की आपण काटे चमचा असं म्हणतो. तर या काटे चमच्याचा वापर करून देखील आपण खूपच सुंदर अशी रांगोळी काढू शकतो. तर इथं मी हा एक डॉट काढून घेतला आणि याला असं बोटाने असं पसरवून घेते. आणि त्यानंतर आता आपल्याला वापर करायचा आहे तो म्हणजे या अशा फोर्कचा. आणि याने अशा पद्धतीने खूपच सुंदर असं फूल जे आहे ते आपण इथं तयार करू शकतो. खूपच छान अशी ट्रिक आहे बघा. जर तुम्हाला अजिबात रांगोळी येतच नसेल तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या टूल्सचा वापर करून आपण वेगवेगळ्या प्रकारची फुलं किंवा वेगवेगळ्या बॉर्डर रांगोळीच्या आहेत त्या देखील आपण काढू शकतो. थोडीशी तुमची क्रिएटिव्हिटी जर तुम्ही वापरली तर खूपच सुंदर अशी रांगोळी इथं आपली तयार होते. आणि सगळ्यात सोपी पद्धत जर कुठली असेल की रांगोळी काढण्यासाठी तर ती म्हणजे हे असे रांगोळीचे छाप जे रेडीमेड आपल्याला बाजारामध्ये विकत मिळतात आणि अगदी सहज आपण अगदी काही सेकंदांमध्ये यांपासून रांगोळी जी आहे ते आपण काढू शकतो. आणि अगदी सुरेख अगदी रेखीव अशी रांगोळी किंवा या रांगोळी स्टेन्सिलपासून आपण काढू शकतो. तर अशा पद्धतीचे वेगवेगळे स्टेन्सिल जे आहे ते आपल्याला बाजारामध्ये मिळतात. तर या पद्धतीने तुम्ही रांगोळी जी आहे ते काढू शकता. चला तर मग आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया परत अशाच एका छानशा नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.